नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर कधी वाढणार आता जागतिक सोयाबीन बाजार भाव? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर कधी वाढणार आता जागतिक सोयाबीन बाजार भाव? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर कधी वाढणार आता जागतिक सोयाबीन बाजार भाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर कधी वाढणार आता जागतिक सोयाबीन बाजार भाव? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर कधी वाढणार आता जागतिक सोयाबीन बाजार भाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यापूर्वी जागतिक सोयाबीन बाजार भाव आणि देशांतर्गत सोयाबीन बाजार भाव यांचा सहसंबंध काय आहे आणि जागतिक सोयाबीन बाजार भावाचा परिणाम देशांतर्गत सोयाबीनच्या भावावरती का, कसा आणि किती प्रमाणात होतो, या प्रश्नांची आता उत्तरे घेऊयात. बघा मित्रांनो, जागतिक सोयाबीन बाजार भावाचा विचार करण्यापूर्वी जागतिक सोयाबीन बाजाराचा देशांतर्गत सोयाबीनच्या भावावरती काय परिणाम होतो तो प्रथम पाहून घ्या. तर मित्रांनो लक्षात घ्या की सोयाबीन ही आंतरराष्ट्रीय कमोडिटी आहे. जगामध्ये सोयाबीनचं उत्पादन जेवढं होते त्याच्यापैकी 10% सुद्धा उत्पादन आपल्या भारत देशामध्ये होत नाही. यामुळे जागतिक सोयाबीन उत्पादन व देशांतर्गत सोयाबीन उत्पादन या तफावत आहे. आणि याचा जर या ठिकाणी विचार केला मित्रांनो तर जागतिक सोयाबीन उत्पादन हे Brazil, Argentina, Paraguay, Uruguay, America यांसारखे देश करतात आणि यामुळे हेच देश सोयाबीनचा बाजारभाव निश्चित करतात आणि यामुळे जागतिक सोयाबीन बाजारभाव जसा मूव्ह होतो तसा देशांतर्गत सोयाबीनचा बाजारभाव सुद्धा बदलतो. आणि याच गोष्टीचा विचार केला तर जागतिक सोयाबीन बाजारभाव महत्वाचा आहे. मग कधी वाढणार जागतिक सोयाबीन भाव? तर बघा मित्रांनो, सध्या जागतिक सोयाबीन बाजार हा 3.5 वर्षाच्या निच्चांकी म्हणजे $12 प्रतिबुशेल्सच्या खाली आहे. इथून पुढचा जर विचार केला मित्रांनो आपण तर लक्षात घ्या, ब्राझील, अर्जेंटिना, पॅराग्वे आणि उरुग्वे या चारही देशांची सोयाबीनची आवक मार्च, एप्रिल आणि मेच्या मध्यापर्यंत मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सुरू राहणार आहे. यामुळे होणार काय की जागतिक बाजारात मागणीपेक्षा पुरवठा अधिक राहणार, म्हणून मार्च आणि एप्रिलमध्ये आपल्याला सोयाबीनच्या बाजारभावात जागतिक स्तरावरती सुधारणा दिसणार नाही. परंतु 15 मे नंतर जागतिक सोयाबीनचा बाजारभाव सुधारला तर काही आश्चर्य देखील नको, पण ही सुधारणा प्रचंड असणार नाही. यामुळं जागतिक सोयाबीन बाजारभाव जर मार्च एप्रिलमध्ये वाढणार नसतील तर देशामध्ये सुद्धा सोयाबीनच्या बाजारभावात आपल्याला काही प्रचंड तेजी या ठिकाणी दिसणार नाही. आणि म्हणून सोयाबीनची विक्री देशांतर्गत बाजारात घटली की त्या प्रत्येक घटलेल्या सोयाबीनच्या विक्रीमध्ये जेव्हा बाजारभाव वाढेल तर प्रत्येक भावावरती आपण टप्प्याटप्प्यानं करा सोयाबीनची विक्री, ज्यामुळे होईल आपला या ठिकाणी 100% फायदा. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी नक्की शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी इथं मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.